राम कुतवळ सरांना विनंती करतो, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. कुतवळ सर व्यवस्थापन शास्त्राचे अभ्यासक आहेत, व्याख्याते, कवी आणि ग्रंथप्रेमी अशी त्यांची महत्त्वाची ओळख आहे. कुतवळ फूड्स प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक, ऊर्जा हा त्यांचा महत्त्वाचा ब्रँड, त्या अंतर्गत दूध, पाणी, ताक, अनेक दुग्धजन्य पदार्थांचे उत्पादक व प्रमुख विक्रेते, उद्योग क्षेत्रातील यशस्वी व्यक्तिमत्व राम कुतवळ सर.
नमस्कार. कार्यक्रमाचे अध्यक्ष अभिनेते Arun Nalawade, प्रमुख अतिथी नाट्य दिग्दर्शक अभिरामजी भडकमकर, चपराकचे सर्वे सर्वा घनश्यामजी पाटील, ज्यांची पुस्तकं आता इथं प्रकाशित झाली ते सर्व लेखक आणि उपस्थित बंधू भगिनींनो, जेव्हा जेव्हा लेखक मंडळी इथं बोलत होते त्यांनी थोडासा दिलेल्या वेळेपेक्षा जास्त वेळ घेतल्यानंतर मागे निवेदक अस्वस्थपणे उभे होते आणि त्यांची अस्वस्थता मी बघत होतो. तर मी बोलताना ते अस्वस्थ होणार नाही त्याची मी काळजी घेईल. खरं तर मी एक 5 मिनिटं शुभेच्छा द्यायच्या या विचाराने आलो होतो, परंतु 4 दिवसापूर्वी मला घनश्याम पाटलांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की तुमच्या भाषणाविषयी उत्सुकता आहे. आता मग आपल्याला लोक एवढं सिरियस घेतात की काय असं उगीचच वाटायला लागलं की आपल्याला लोक सिरियस घेतात. मी म्हटलं मग काहीतरी बोलायला हवं. ते बोलले 15-20 मिनिटं तरी बोला, पण दिलेल्या वेळेच्या कमी 2 मिनिटं मी अगोदर संपवीन नक्की. सर्वात प्रथम मी अतिशय आनंद व्यक्त करतो याच्यासाठी की उद्योग व्यवसायाच्या निमित्ताने अनेक कार्यक्रमांना जाणं होतं. उद्योगातले लोक सोबत असतात, प्रॉफिट लॉस, गव्हर्नमेंटच्या पॉलिसीज, धोरणं, ग्राहक काय करतोय, ई कॉमर्स काय म्हणतोय, अशा वृक्ष विषयावर दररोज चर्चा करावी लागते. आज मात्र मी खूप आनंदी आहे, कारण माझ्या शेजारी अभिनेते आणि लेखक मंडळी आहे आणि यांच्यामध्ये मला 2-3 तास बसायला मिळतंय, हे माझ्यासाठी खूप आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. त्यामुळे आजची सकाळ ही खूप चांगल्या पद्धतीने सुरुवात झालेली आहे. सर्वात प्रथम मी घनश्याम पाटील यांचं अभिनंदन करतो. अभिनंदन यासाठी की ज्यावेळेस असं म्हटलं जातं की मराठी पुस्तक प्रकाशक मंडळी ही अडचणीतून जात आहेत किंवा प्रकाशन व्यवस्था आणि तो व्यवसाय म्हणून खूपसा अडचणीत आहे, अशा वेळेस अशी एक संस्था चालवणं, तिची घोडदौड चालत असणं आणि आता इथं आल्यानंतर कळलं की 30 पुस्तकं, 50 पुस्तकं, 7 पुस्तकं असे घाऊक पद्धतीने पुस्तकं आणि ती वेगवेगळ्या विषयावरची आणि उत्तम लेखकांची अशी प्रकाशित होणं, असं काहीतरी आपण घोडदौड या संस्थेची चालू ठेवली आहे. त्यामुळं आपलं खास करून अभिनंदन. आणि मला माहित आहे की उद्योग व्यवसायामध्ये ग्राहकांना काय हवं ते त्यांनी सांगितलं नाही तरी त्याच्या अगोदर आपल्याला कळायला हवं आणि याचं चाणाक्षपणे ज्याला नजर ठेवता येते, ज्याला हे अगोदर समजतं तो व्यवसायात चालतो. तसंच मला असं वाटतं की वाचकांना काय हवं, काय दिलं पाहिजे हे अगोदर कळणं, त्या बदलाप्रमाणे वेगाने स्वतःला बदलणं आणि त्या वेगाने आपल्या संस्थेला बदलणं, हा चाणाक्षपणा, ही लिडरशिप आपल्याकडे आहे. आणि म्हणून मला असं वाटतं खऱ्या अर्थानं आपण अभिनंदनास पात्र आहात. अशी यशस्वीपणे आपण संस्था चालवता ही नक्की मोठी गोष्ट आहे आणि त्यामुळे आपल्या या कार्यक्रमाला येणं मला अतिशय आनंदाची गोष्ट वाटते. आज जी काही पुस्तकं इथं प्रकाशित झाली त्या पुस्तकांच्या मध्ये दीपाली जोगदंड यांचं फनवन नावाचं बालकुमारांसाठीचं इंग्रजी काव्यसंग्रह प्रकाशित झाला. लहान मुलं आपण म्हणतो की ही देशाची संपत्ती आहे, ही देशाची संपत्ती नेमकी काय वाचते, काय करते, हे आपण जर बघितलं तर थोडीशी गंभीर समस्या आहे. आपण सर्वजण जाणता की आजकाल सोशल मीडियाचं जे साहित्य दुर्दैवाने उपलब्ध होतंय आणि संभ्रमित करणारं साहित्य असतं, खरं काय खोटं काय कोणाला कळत नसतं. मुलांचा स्क्रीन टाईम एवढा आहे की ते इधर TV पुढे असतात किंवा मोबाईल हातात असतो. अशा वेळेस जर आपल्याला वाटत असेल की आमची देशाची ही संपत्ती खूप चांगल्या पद्धतीने त्यांचं संगोपन व्हायला हवं, तर मला असं ठामपणे वाटतं की जर आपल्याला असं वाटत असेल तर त्यांना चांगलं साहित्य वाचायला दिलं पाहिजे. आणि बाल साहित्य हे कितपत चांगलं निर्माण होतं आजकाल हे मला माहीत नाही त्या क्षेत्रातलं, परंतु हे असायला हवं असं नक्की वाटतं आणि ते कोणीतरी करतंय. त्यामुळे आपलं अभिनंदन दीपालीजी की आपण असं बाल साहित्यासाठी एक पुस्तक लिहिलंय. चंद्रलेखा बेलसरे यांचं ओव्हरटेक ही गूढ कथा आहे. आपल्यालाही शुभेच्छा. आपण भूत भूताटकी याच्याविषयी लिहिलं. खरं तर थोडासा विज्ञानावर हे करणारा माणूस आहे मी, विज्ञान समजणारा आणि विज्ञान मानणारा माणूस आहे, त्यामुळे भूताखेताची काही खूपसं मानत नाही, त्यामुळं आपल्याला शुभेच्छा द्याव्यात असं विचार होतं. परंतु गेल्या रविवारी असं लक्षात आलं की भूताचा आणि आपला पण संबंध आहे आणि तो घनश्यामजी तुमच्यामुळे संबंध आला तो असा की यांनी काही पुस्तकं पाठवली आणि ती वाचायला हवीत असं मला वाटलं, त्यामुळे शनिवारी उशिरापर्यंत वाचत होतो. रविवारी जरा उशिरा उठणं झालं. जेव्हा मी उठलो तेव्हा माझी पत्नी तिच्या बहिणीशी फोनवर बोलत होती आणि ती सांगत होती की आमचं भूत आत्ताच उठलंय. तर मग मला लक्षात आलं की अरे भूताचा आपला संबंध नाही कसा, आपला भूताचा काहीतरी संबंध आहे. आणि एक रुखरुख लागलेली की आपल्याला आपली पत्नी भूत समजते, परंतु आता मला थोडासा दिलासा वाटतोय की भूत प्रेमळ असतात त्यांनी सांगितलंय. त्यामुळे मी आता गेल्यावर परत माझ्या पत्नीला सांगेन की भूतही प्रेमळ असतात, हे आज मी कार्यक्रमात समजून आलेलो आहे. त्यामुळे आता मला कोणी भूत म्हटल्याचं काही दुःख होईल असं काही मला वाटत नाही. तर आपण त्या दुःखातून मला बाजूला नेलं त्याबद्दल आपला धन्यवाद देतो. आपलं हे अभिनंदन. शिक्षण तज्ज्ञ संदीप वाकचौरे यांनी अतिशय कमी वेळात अप्रतिम आपल्यासमोर जे संभाषण केलं, त्यांचे शिक्षणाविषयीची पुस्तक आहेत आणि भाषा आणि शिक्षण असं पुस्तक आहे. भाषा हा विषय आजकाल किती ज्वलंत आहे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. मागील 2-3 महिन्यापासून कुठली भाषा मुलांना शिकवायची आणि शिकवायची की नाही हा खरं तर शिक्षण तज्ञाचा तुमच्यासारख्यांचा विषय आहे, परंतु तो दिल्लीमध्ये राजकारण्यांमध्ये, मुंबईमध्ये राजकारण्यांमध्ये दुर्दैवाने घेतला जातो. परंतु मला असं वाटतं की जेव्हा कुठली भाषा शिकवायची आणि कुठली नाही शिकवायची असा संभ्रम समाजात आहे, त्यावेळेस आपलं पुस्तक येत आहे, तर आपलं पुस्तक हे नक्की पथदर्शी ठरेल अशी मला अपेक्षा आहे की असा योग्य वेळी आपण पुस्तक आणलंय त्याबद्दल आपलंही अभिनंदन. आत्ताच माझ्या पूर्वी जे बोलले ते गिरीश गोखले सर यांचं अरे सरकार सरकार हे पुस्तक मी पूर्ण वाचलं. त्यांनी त्या पुस्तकाच्या जन्माची कथा सांगितली. खरं तर आपण जे काही कामकाज करतो त्याच्याविषयी उत्तम पद्धतीने लिहून ठेवणं गरजेचं हे पुढच्या पिढीला गरजेचं असतं, हे आपल्यापैकी खूप लोकांना कमी समजतं. आणि सर, मी सर्वांच्या वतीने तुम्हाला धन्यवाद देतो की तुमचा जो काही समृद्ध वारसा आहे, मोठमोठ्या पोझिशन्सवर काम करताना आलेले अनुभव आहेत, अतिशय सुटसुटीतपणे अभ्यासपूर्ण पद्धतीने तपशीलवार आपण लिहिलेले आहेत. हे पुस्तक रंजक आहे, त्याच्यापेक्षाही मला वाटतं एक खूप मोलाचा वारसा आहे की जो आपल्या पुढच्या पिढीला देता येईल किंवा मोठ्या पोझिशनचे लोक हे किती जबाबदारीने कसं काम करत होते. विशेषतः आता घनश्यामजींनी थोडासा उल्लेख केला की मनोहर जोशींच्या शपथविधीच्या वेळी स्टेजचा रंग भगवा होता आणि त्यामुळे काहीतरी समस्या निर्माण झाली होती आणि ती समस्या कशी सोडवली सरांनी, आपण वाचा, मी त्याचं उत्तर इथं देणार नाही कशी सोडवली, परंतु हे खूप चांगल्या गोष्टी की सनदी अधिकाऱ्यांना त्यांचं काम करताना कशी आव्हानं पेलावी लागतात आणि किती मोठ्या जबाबदाऱ्या असतात, ह्या सगळ्या गोष्टी पुस्तकात उत्तम पद्धतीने लिहिल्यात की ज्या पुढच्या आमच्या पिढीला मोलाचं ठरतील. आणि म्हणून आपले अभिनंदन, आपल्याला धन्यवाद देतो की असं पुस्तक आपण वाचकांच्या हाती देत आहे. त्यानंतर रमेश शिंदे यांचं शिवछत्रपती शिवाजी महाराज चरित्र हे चरित्र आपल्या हाती आज पडतंय. खरं तर रामायण, महाभारत आणि शिवचरित्र हे वैयक्तिक माझ्या हृदयाच्या जवळचे तीन विषय आहेत आणि ह्या तीन विषयावर मी असं मानतो की जगातलं कुठलंही व्यवस्थापन शास्त्र तुम्हाला वाचायचं असेल तर त्याच्या अगोदर त्याच्याशिवाय ही तीन पुस्तकं वाचा किंवा तीन विषयामध्ये, याच्या व्यतिरिक्त कुठलंच व्यवस्थापन जगात दुसरं काही नाही. सगळी उदाहरणं यात आहेत, एवढं वाचलं तर आपल्याला व्यवस्थापन कळतं, सगळंच कळतं. परंतु शिवाजी महाराजांच्यावर अनेक लोकांनी पुस्तकं लिहिलीत, त्यांच्यावर खूप चांगलं बोलता येईल ही माझी कुवत नाही हे मी जाणतो, परंतु मला हे नक्की माहीत आहे की अनेक लोकांनी लिहिलं असलं तरी अनेक लोकांनी लिहित राहिलं पाहिजे, ही काळाची गरज आहे. त्याचं कारण असं आहे की शिवाजी महाराज हे मुळात महाराष्ट्रापुरतं, भारतापुरतं नाही, तर आंतरराष्ट्रीय दर्जाचं असं व्यक्तिमत्व आहे की ज्याचं औत्सुक्य प्रत्येकातल्या जगभरातल्या लोकांना आहे आणि जगभरातले लोक बघतात की महाराजांनी काय केलं होतं हे वाचतात. दुर्दैवाने आपण सामान्य माणसं जे अभ्यास करणारे आहेत त्यांच्याविषयी मी म्हणत नाही, पण सामान्य माणसं शिवाजी महाराज म्हणजे काय तर अफजल खानाचा वध, शाहिस्ते खानाची बोटं कापणं आणि काही गडकिल्ले, ह्याच्या पलीकडे शिवाजी महाराज खरंच आपल्याला माहीत नसतात. कुणीतरी महान आहेत हे प्रत्येकाला माहीत आहे, परंतु नेमकं काय महान आहे त्यांचं कर्तृत्व हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे मला असं वाटतं की शिवाजी महाराजांच्यावर कितीही लोकांनी लिहिलं असेल तर ते पुन्हा पुन्हा लिहिलं पाहिजे आणि पुन्हा पुन्हा लोकांच्या समोर आलं पाहिजे. शिवचरित्रावर अभ्यास करणारे आणि व्याख्यान देणारे एक प्रमोद मांडे नावाचे माझे गुरु होते. ते नेहमी असं सांगायचे की शिवचरित्र म्हणजे तुम्हाला काय वाटतं, आम्हाला बसवायचे आणि सांगायचे की शिवचरित्र म्हणजे शिवाजी महाराजांची एक एक धोरणं आणि एक एक धोरणाचा अभ्यास करायला लागलं तो एका एका माणसाचं आयुष्य निघून जाईल, एवढं मोठं ते प्रगल्भ व्यक्तिमत्व होतं आणि अथांग व्यक्तिमत्व होतं. म्हणजे काय, शिवाजी महाराजांची युद्धनीती, शिवाजी महाराजांची व्यापारनीती, त्यांची जलनीती, पाण्याचं नियोजन कसं करावं, त्यांची दुर्गनीती, त्यांचं वृक्ष संवर्धन, त्यांचं आरमाराबाबतचं धोरण, त्यांचं शेतीविषयक धोरण, त्यांचं सामाजिक न्यायविषयकचं धोरण, असे असंख्य विषय ते सांगत राहायचे, बोलत राहायचे. आणि ह्या एका एका विषयावर जर आपण अभ्यास करायला लागलो तर आपल्याला कित्येक वर्ष निघून जातील. आणि मग असं वाटायचं की शिवाजी महाराजांच्यावर असंख्य लोकांनी लिहिलं असलं तरी कदाचित ते एक समुद्रातून एक तांब्यावर पाणी काढलं एवढंच झालंय, अजून लोकांनी लिहायला हवं. म्हणून मला वाटतं की शिंदे सर, आपण जे लिहिलंय ते गरजेचं आहे आणि ते अशा वेळेस गरजेचं अधिक आहे की जेव्हा आपली जी आदर्श आहेत, आपली जी चरित्र, आदर्श चरित्र आहेत त्याच्याबाबत कधीतरी संभ्रम निर्माण केला जातो समाजामध्ये. मग कुणीतरी उठताना म्हणतो की शिवाजी महाराजांची आग्र्याहून सुटका जी झाली ना तर ती काहीतरी लाचलुचपत देऊनच कोणीतरी केली. दुर्दैवाने मला या गोष्टींचा उल्लेख टाळायचा आहे, कुठल्या वादात मला पडायची इच्छा नाही, परंतु असं कोणीतरी म्हणतं त्यावेळेस मला वाटतं की योग्य इतिहास उत्तम पद्धतीने पुन्हा पुन्हा आपल्या समोर येणं गरजेचं असतं आणि तो इतिहास सर आपण पुन्हा पुन्हा मांडणं गरजेचं असताना जेव्हा हे पुस्तक आपण घेऊन आलेलं आहात तेव्हा सर्वांच्या वतीने मी आपल्या समोर नतमस्तक आहे की आपण योग्य वेळी हे पुस्तक लोकांच्या समोर आणलेलं आहे. त्यानंतर एक पुस्तक घनश्याम पाटलांचं धडक बेधडक, ज्याचं आता इथं बऱ्याचदा उल्लेख झाला. खरं तर राजकीय विषयावर बोलणं ही माझी काही पात्रता नाही, मला त्यातला अनुभव नाही आणि ज्यातलं आपल्याला कळतं त्याच्यावर बोलावं, ज्यातलं आपल्याला कळत नाही त्याच्यावर बोलू नये असं म्हणतात.
दुसरी गोष्ट अशी आहे की घनश्यामजी, आपल्यासारखं धाडस माझ्यात नाही. मी एक ब्रँड चालवतो, एक कंपनी चालवतो, त्यामुळे कुठल्या राजकीय व्यक्तीवर <laughs> काही बोलावं इतपत माझी हिंमत पण नाही आहे खरं सांगायचं तर, की उद्या लगेच काहीतरी बोलल्यानंतर कुणाच्या तरी भावना दुखवतात किंवा कुणीतरी काहीतरी उद्या इन्कम टॅक्सची नोटीस यायची, असला पंगा काही घ्यायची आपली हिंमत नाही आहे. परंतु तुम्ही हिंमत ठेवली. अर्थात मी ते वाचलं सगळं तुमचं पुस्तक, त्याच्यातलं कंटेंट खरा की खोटा, योग्य की अयोग्य, हे काय बोलणं मला परवडणार नाही आणि शोभणार नाही किंवा माझी कुवतही नाही. पण तुम्ही राज ठाकरे, उद्धव ठाकरे, शरद पवार, सुप्रिया सुळे ही सगळी माणसं बघितली, ती सध्या विरोधात असलेली माणसं आहेत आणि जे राज्यकर्ते आहेत आता त्यांच्याविषयी कटाक्षाने लिहिलेलं टाळलेलं दिसतंय, त्याच्यावर आज ना उद्या, हा त्याच्यावर आज ना उद्या येईल. पण जेव्हा तुम्ही लिहाल तेव्हा जरा इन्कम टॅक्स वगैरे ठीकठाक भरलाय का वगैरे बघा आणि मगच लिहा, कारण आजकाल असं धाडस दाखवणं एवढं सोपं नाही. परंतु मला नक्की असं वाटतं की राजकीय व्यवस्था जी आहे,
ते आधीच इन्कम टॅक्स ऑफिसमध्ये जाऊन बसतील.
राजकीय जी व्यवस्था आहे किंवा राजकीय लोक आहेत त्यांचं जे काही चुकतं हे काही खाजगी व्यक्तिमत्व नाही आहेत, ही सामाजिक लोक आहेत, तुमच्या आमच्या आयुष्याशी संबंधित पॉलिसी ठरवणारी लोक आहेत. त्यामुळे त्यांचं काही जर चुकत असेल तर त्या व्यवस्थेला आरसं दाखवण्याची हिंमत खूप कमी लोकांच्यात असते आणि आपण ती दाखवता. त्याबद्दल तुमच्या कंटेंटशी मी सहमत असेल नसेल तरी पण तुमचा जो प्रयत्न आहे ना त्याला नक्की अभिनंदन आहे किंवा आपण असा प्रयत्न केलाय की व्यवस्थेला आपण आरसा दाखवताय. खरं तर ही परंपरा काही नवीन नाही आहे आपल्यासाठी. मोठ्या मोठ्या लोकांची अनेक उदाहरणं सापडतील की व्यवस्थेला कोणीतरी जाब विचारलेला आहे आणि बेधडकपणे जाब विचारलेला आहे. कुमार विश्वास नावाचे एक हिंदी प्रसिद्ध कवी आहेत आणि अटल बिहारी वाजपेयी एकदा त्यांच्या कवी संमेलनात समोर असताना त्यांच्या गुडघ्यावर ऑपरेशन झालं होतं आणि एक चुकीच्या पद्धतीने गमती गमतीमध्ये विनोद निर्मिती करायच्या नादामध्ये कुमार विश्वासांनी काही आक्षेपार्ह टिप्पणी अटलजींच्या बाबत केली आणि त्याला अतिशय गिल्ट होता की अटलजींच्या समोर आता कसं जायचं. परंतु ते असं म्हणतात की अटलजींनी अतिशय खिलाडूपणे ती टिप्पणी घेतली. खरं तर ते ज्या पोझिशनला होते ते बघता ते काहीही करू शकले असते, परंतु असं काही घडलं नाही. त्यांनी अतिशय कौतुकाने त्यांचं कौतुक केलं की छान लिहिता वगैरे वगैरे. तर असं मोठी माणसं जेव्हा असतात ज्यांना स्वतःच्या व्यक्तिमत्वाविषयी, कार्याविषयी अभिमान असतो किंवा कॉन्फिडन्स असतो, अशा वेळेस कुणी जर टीका केली तर ती सकारात्मकपणे घेण्याची आमच्या राजकारणातली खूप जुनी परंपरा आहे. दुर्दैवाने ती परंपरा आता कमी होते. परंतु आणखी एक उदाहरण मला द्यावं असं वाटतं की ओम प्रकाश आदित्य नावाचे एक कवी होते.
हिंदीमधून कविता लिहायचे, थोड्याशा कॉमेडी स्वरूपाच्या हास्य कविता लिहायचे आणि 1970 ते 1980च्या दशकामध्ये त्यांच्या कविता ह्या कवी संमेलनामधून खूप प्रसिद्ध होत्या. ते एक कविता ते खूप गाजलेली आहे, त्यातल्या काही ओळी मी तुम्हाला सांगतो, त्याचं कारणही सांगतो की ते असं म्हणायचे की ही कविता ना मला संसदेच्या दरवाजात उभं राहून म्हणायची आहे आणि मग ती कविता सादर करायची. तर ती कविताचं स्वरूप असं आहे की संसदेतले आतले लोक आणि संसदेचे बाहेरचे लोक यांच्याविषयी मला म्हणायचे आणि दरवाजात उभं राहून म्हणायचे आणि काय म्हणायचंय. ती कविता अशी होती ओम प्रकाश आदित्य यांची की इधर भी गधे है उधर भी गधे है. इधर भी गधे है म्हणजे बाहेर संसदेच्या, उधर भी गधे है, जिधर देखता हूं गधे ही गधे है, गधे हंस रहे हैं, आदमी रो रहा है, हिंदुस्तान में ये क्या हो रहा है, ये दिल्ली ये पालम गधों के लिए है. दिल्ली म्हणजे सत्ता आणि पालम म्हणजे त्यावेळेस एअरपोर्ट होतं जे आता इंदिरा गांधी झालं. ये दिल्ली ये पालम गधों के लिए है, ये संसार आलम गधों के लिए है, घोड़ों को मिलती नहीं घास देखो, घोड़ों को मिलती नहीं घास देखो, गधे खा रहे हैं च्यवनप्राश देखो, जो खेतों में दिखे वो फसली गधे है, जो खेतों में दिखे वो फसली गधे है, जो माइक पे चीखे वो असली गधे है. तर या प्रकारची कविता मोठी आहे मित्रांनो, परंतु राजकीय लोकांना, खासदारांना, मंत्र्यांना गाढव म्हणून ते जाहीरपणे म्हणायचे आणि त्यावेळेस कुठला खासदार किंवा कुठला मंत्री त्यांच्या अंगावर गेलाय किंवा आमच्या भावना दुखवल्या म्हणून ज्यांच्यावर कुणी केसेस लावल्याचं ऐकिवात नाही. तर अशा परंपरेतले आपण आहोत. आपल्यावर काही पॉलिटिकल लोकांनी केसेस लावलेले आहेत आपण ऐकलं, पण मला असं वाटतं की हा बदल आज ना उद्या होईल. आपलं काम प्रत्येकाने ज्याचं जे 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 काम आहे ते करत राहिलं पाहिजे. व्यवस्थेला आपण जे काही विचारणा करताय, व्यवस्थेच्या विरोधात कोणीतरी लिहितंय, हे गरजेचं आहे. एक सामाजिक जाणीव, सामाजिक बांधिलकी म्हणून आपण करताय, त्याबद्दल आपलं पुन्हा एकदा अभिनंदन. आणि सर्वात शेवटी मला असं वाटतं की भारत पाकिस्तानचं वॉर झालं, आपण त्यावेळेस जे वाहिन्यांनी त्यावेळेस जे वृत्तांकन केलं आणि आपण जे ऐकलं, तर मला असं वाटतं की सर्वात विश्वासार्ह ज्या गोष्टी आहेत की TV आणि चॅनल्स, त्यावेळेची विश्वासार्हता कुठंतरी कमी झाली. आणि अशा वेळेस आम्ही विश्वास कशावर ठेवायचा, आम्ही योग्य कशाला समजायचं, आम्ही अयोग्य कशाला समजायचं, ही जी माध्यम आहेत ना, जेव्हा त्यांचा विश्वास डळमळीत झाला, अशा वेळेस मला वाटतं पुस्तक हे असं माध्यम आहे की अतिशय विश्वासार्ह आहे, कारण त्यातलं शब्द ना शब्द, पान ना पान आपण जेव्हा लिहिता ते जबाबदारीने लिहायला लागतं. आणि मग मी असं काही बोललो नाही, पत्रकाराने त्याचा चुकीचा अर्थ लावला, असे कुठंतरी पळवाट शोधायची तुम्हाला शक्यता नसते. त्यामुळे पुस्तकात आपण जे लिहितो ते उत्तम पद्धतीने लिहिलेलं जे काही असतं त्याच्या पाठीशी आपल्याला उभं राहावं लागतं. त्यामुळं अतिशय आश्वासक आणि विश्वासार्ह माध्यम हे पुस्तक आहे आणि अशी पुस्तकं वेगवेगळ्या विषयावरची आपण लोकांसमोर घेऊन जात आहे आणि मोठ्या प्रमाणावर छापताय. नवीन लेखकांना आपण प्रोत्साहन देत आहे. आपण पुढे मागे मी कधी लिहिलं तर तेही पुस्तक आपण छापाल अशी मला अपेक्षा आहे. तर आज सकाळी मला इथं आपण बोलावलं, बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आपल्या धन्यवाद देतो. जय हिंद.
माझ्या विचाराच्या मागे ऊर्जा कुणाची लक्षात आलं असेल.
धन्यवाद सर. सरांनी सर्वच पुस्तकाचं अगदी सुंदर विवेचन केलं. पुनश्च एकदा सरांसाठी जरा जोरदार टाळ्या वाजवू.